राष्ट्रीय महामार्गावरील रेल्वे उड्डाण पुलावर भीषण अपघात सविस्तर वृत्त असे की धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोठडा येथील नवरंग रेल्वे क्रॉसिंग उड्डाण पुलावर घडली आहे अपघातग्रस्तांना खाजगी वाहनातून तात्काळ रुग्णालयात दाखल केले या अपघातात दुचाकीचे किरकोळ नुकसान झाले आहे तर अपघातात एका युवकाची तब्येत चिंताजनक आहे हा अपघात काल शनिवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास पाऊस पडत असताना झाला अपघात कशामुळे झाला हे कळू शकले नाही परंतु अपघात एवढा भीषण होता की एका दुचाकी स्वाराला डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने डोक्यातून रक्तस्त्राव होत होता तर दुसऱ्या युवकाचा अपघातात हाताची बोटे कापली गेली डोक्याला गंभीर दुखापत होऊन कानातून रक्तस्त्राव होते मिळालेल्या माहितीवरून सावरट येथील बजरंग पेट्रोल पंप मॅनेजर दिनेश वडवी राहणार पांगरण वडवी फळी पेट्रोल पंप कर्मचारी योगेश गावित राहणार कोडदा या अपघातग्रस्तांना बजरंग पेट्रोल पंप चे मालक अजित गावित यांनी आपल्या कारने खासगी रुग्णालयात नेले ब्युरो रिपोर्ट नवापूर गर्जना न्यूज नेटवर्क